नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वी दोन नव्या मालिकांची घोषणा केली. त्यापैकी एक लपंडाव ही मालिका पंधरा सप्टेंबरपासून दुपारी दोन वाजता प्रसारित होणार आहे. त्याचबरोबर नशीबवान या दुसऱ्या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या मालिकेमध्ये सुप्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर आणि नेहा नाईक मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. त्याचबरोबर मुलगी झाली हो फेम प्राजक्ता केळकर सुद्धा मालिकेत दिसणार आहे. मात्र नशीबवान या मालिकेची प्रसा प्रसारणाची तारीख आणि वेळ अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. पण ही नवी मालिका सुरू झाल्यावर स्टार प्रवाहाची कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दलची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. स्टार प्रवाहाची वर्षभरापासून सुरू असलेली लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची चर्चा होत आहेत. स्टार प्रवाह थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका येत्या काही दिवसात बंद होणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका सतरा जून दोन हजार चोवीस पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेनं कमी वेळातच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. या मालिकेतून सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री शिवानी सुर्वेनं टेलिव्हिजनवर पुन्हा पदार्पण केलं. मात्र आता ही मालिका लवकरच बंद होणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका टी आर पीमध्ये अव्वल स्थानी होती. शिवानी सुर्वेचा मोठा चाहता वर्ग असल्यामुळे या मालिकेचा या मालिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळालं. ही मालिका टी आर पीच्या यादीत टॉप पाचमध्ये कायम असायची. या मालिकेतील शिवानी आणि तेजसची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. गेल्या आठवड्यात दाखवलेल्या महासंगम एपिसोडलाही प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. आता गायत्रीचं सत्य लवकरच सर्वांसमोर येणार आहे. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेच्या प्रोमोमध्ये रणजितचं सत्य सर्वांसमोर उघड होणार आहे. त्याचबरोबर मानसी गायत्रीला म्हणते, जर रणजितने सांगितलेल्या गोष्टी खऱ्या असतील तर तुम्ही माझं आजवर कधीही न पाहिलेलं रूप बघाल. दरम्यान थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद होणार याबाबत चॅनलने अधिकृत कोणतीही घोषणा केलेली नाही.